आगळगाव श्री यल्लमा देवीची यात्रा भक्तिमय वातावरणात संपन्न. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आगळगाव तालुका कवठेमहांकाळ येथील श्री यल्लमा देवीची यात्रा भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर लोककलात्मक तमाशा आणि ऑर्केस्ट्रा ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रेक्षक उपस्थित होते. या यात्रेमध्ये व्यापाऱ्यांनी अनेक प्रकारचे स्टॉल लावले होते. यामध्ये खेळणी, खाद्यपदार्थ, विविध प्रकारचे पाळणे होते. श्री यल्लमा देवीची यात्रा अतिशय शांततेत आणि उत्साहात पार पडली. यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या जंगी कुस्ती मैदानातील प्रथम क्रमांकाच्या कुस्ती पैलवान शुभम कोळेकर आरेवाडी, गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान ओंकार भातमारे, दादूमामा चौगुले तालीम कोल्हापूर अशी काट्याची लढत झाली. या लढतीत अखेर पैलवान शुभम कोळेकर याने बाजी मारत एकावन्न हजार रुपयांचं पहिले पारितोषिक जिंकले. तर पैलवान सागर चौगुले जुनोनी आणि पैलवान ऋषिकेश देवकते यांच्यामध्ये लागलेल्या कुस्तीत सागर चौगुलेने विजय मिळवत चाळीस हजार रुपयांचे बक्षीस मिळवले. पैलवान बापू कोळेकर आणि पैलवान विशाल राजगे ही कुस्ती काही कारणास्तव रद्द करण्यात आली. पैलवान सचिन माने शेगाव आणि पैलवान शांतीलाल सरोदे या कुस्तीमध्ये पैलवान सचिन माने याने विजय मिळवत चाळीस हजाराचे बक्षीस मिळवले. पैलवान स्वप्नील पाटील आणि पैलवान सुनील कोटगुन यांच्या कुस्तीमध्ये पैलवान सुनील कोटगुन याने विजय मिळवत तीस हजाराचे बक्षीस मिळवले. पाच नंबरला झालेली कुस्ती पैलवान प्रथमेश पाटील बेणापूर आणि पैलवान अक्षय माळी ही पंचवीस हजारासाठी कुस्ती लावण्यात आलेली होती, जी बरोबरीत सोडवली गेली. पैलवान दत्ता खोत आणि पैलवान परमेश्वर गाडे ही कुस्ती पंचवीस हजारासाठी लावण्यात आली होती. त्यामध्ये परमेश्वर गाडे हा पॉईंटवर विजय झाला. पैलवान विशाल शेळके आणि पैलवान विश्वजित मगर यांची कुस्ती बरोबरीत सोडवली गेली. या कुस्तीचे बक्षीस पंचवीस हजार होते. पैलवान सुशांत शेजूळ आणि पैलवान परशुराम खांडेकर जुनोनी ही कुस्ती बरोबरीत सोडवली गेली. या कुस्तीचे बक्षीस पंधरा हजार होते. पैलवान शक्ती सावंत आणि पैलवान विशाल शिंदे यांच्यामध्ये झालेल्या कुस्तीत पैलवान विशाल शिंदे याने विजय मिळवत दहा हजार रुपयांचे बक्षीस मिळवलं. पैलवान संतोष इरकर आणि पैलवान ओंकार लोंढे यांच्यामध्ये झालेल्या कुस्तीत पैलवान संतोष इरकर याने पैलवान ओंकार लोंढे याच्यावर विजय मिळवत दहा हजार रुपयांचे बक्षीस मिळवलं. पैलवान अशफाक तांबोळी आणि पैलवान अभिषेक माने यांच्यामध्ये झालेल्या कुस्तीत पैलवान अशफाक तांबोळी याने विजय मिळवत दहा हजार रुपयांचं बक्षीस मिळवले. पैलवान साहिल पाटील आणि पैलवान हनुमंत वनमिसे यांची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. या कुस्तीचे बक्षीस आठ हजार रुपये होते. पैलवान रोहन वनमाने आणि पैलवान सरफराज शेख यांच्यामध्ये झालेल्या लढतीत पैलवान सरफराज शेख यांनी बाजी मारत सहा हजार रुपयांचे बक्षीस मिळवले. त्याचबरोबर अनेक लहान कुस्त्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.